Lokvrutta news. सातारा क्रांतिसिंह नाना पाटील सरकारी रुग्णालयात एमपीजी ऑक्सिजनची गळती झाल्याची अफवा. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन टँकरमध्ये कोणतेही लिकेज नाही, अतिरिक्त जमा झालेली बाष्प काढण्यासाठी सोडावे लागते एअर. सातारा क्रांतिसिंह नाना पाटील सरकारी रुग्णालयात एमपीची ऑक्सिजनची गळती झाल्याची अफवा आज सकाळी सर्वत्र सातारामध्ये पसरली. यामुळे सिव्हिलमधील रुग्ण व तसेच इतर परिसरातील हातगाडीवाले, हॉटेल्समध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. एमपीजी ऑक्सिजन टँकरमधून बाहेर बर्फ जमा होत असल्याने वारंवार एमपीजी टँकमधून ऑक्सिजनची वाफ सोडावी लागते. टँकरमध्ये नायट्रोजन लिक्विड गॅस असल्याने तो न काढल्यास ऑक्सिजन टँकरचा स्फोट होण्याची शक्यता असते. म्हणून वारंवार त्याचा मेंटेनन्स करण्याकरता एमपीजी ऑक्सिजन सिलेंडरमधून गॅस बाहेर सोडावा लागतो. याविषयी अधिक माहिती सातारा क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयाचे कर्मचारी विशाल खोकर यांनी दिली.
अं, हा काटा जो आहे हा ऑक्सिजन प्रेशरचा आहे.
हं.
तो काटा पाच ते सात यामध्ये ठेवावा लागतो. जर तो काटा दहाच्या वर गेला तर मला इथून प्रेशर असं सोडावं लागतं. बघा, तुम्हाला दाखवतो मी आता. असं असं सोडावं लागतं. फक्त लोकांना माहीत नाहीये की प्रेशर आपण कमी करतोय, तर आजूबाजूच्या लोकांना काय वाटतं की गॅस लिकेज होतोय, परंतु असं काही नाहीये.
हं.
फक्त तो प्रेशर कमी करायच्यासाठी हे दर एक दोन दिवसानंतर ते सोडावं लागतं. हा प्रेशरचा कॉक आहे. पहा, तो काटा तर दहाच्या खाली बरोबर आला, थोडासा सोडल्यावर खाली आला.
ओके.
पाईपवर याचं जे आहे मायनस डिग्री सेल्सिअस तापमान असतं, तर ह्याच्यावर आतून जे लिक्विड जातं ते एवढं गार असतं आतमध्ये, एवढा थंडावा असतो, तर याच्यावरती बर्फ जमा होतो.
हं.
तो असा बर्फ भरपूर जमा झाला की तो काढावा लागतो. प्रेशर पाण्याच्या प्रे पाण्याने प्रेशर काढावा लागतो. आता हे प्रेशर आता आम्ही पाण्याने काढणार. हा
त्यांना म्हटलं बर्फाची वाफ आहे म्हटलं.
हो, हे याचा बर्फ याच्यावरती जमा झालेला ना, हा असा आम्हाला काढावा लागतो पाण्याने, मग तो खाली पडतो.
हं.
समज करून घ्यावं नाही नागरिकांनी, किंवा भयाचं काही एक कारण नाहीये. हे फक्त प्रेशराईज सोडावं लागतं. आणि जो जमलेला बर्फ आहे, कारण ऑक्सिजन जे आतमध्ये लिक्विड आहे त्याचं मायनसच्या मायनस डिग्री खूप क- कमी तापमान असल्यामुळं याच्यावरती बर्फ असा साठतो रोज. मग तो आपल्याला असं थोडं पाणी टाकून वगैरे काढावा लागतो, जो आम्ही आता काढलेला आहे. आणि तो थोडासा राहिलेला तो वरती प्रेशर ते आहे, शॉवर लावलेला आहे, त्याच्याने ते बाकीचं आम्ही काढतो.
हं. तुमचं नाव सांगाल की?
अं, माझं नाव विकी हरिचंद्र खोकर.